नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दयावान सरकार परभणी जिल्हा युवा अध्यक्ष अमित भालेराव, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा शिंदे व मधुकर कांबळे यांचा सत्कार. महिलांवर होणाऱ्या अत्याचार विरोधात सदृश्य देखावा करून जनजागृती कार्यक्रम राबविण्याबद्दल सत्कार. परभणी दयावान सरकार महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय संदीपभाई निकुंभ, मराठवाडा अध्यक्ष संजय भाऊ गायकवाड, परभणी जिल्हा अध्यक्ष रघुवीर सिंग टाक यांच्या सूचनेनुसार संपूर्ण परभणी शहरात फिरून दयावान सरकार परभणी जिल्हा युवा शाखेच्या वतीने आयोजित युवा जिल्हा अध्यक्ष अमित भालेराव व युवा जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा यांच्या वतीने कोलकाता येथील आर जे कर हॉस्पिटलमध्ये महिला डॉक्टरवर जो अत्याचार झाला आणि ही घटना ताजी असतानाच बदलापूर येथेही अत्याचाराची जी घटना घडली या घटनेच्या निषेधार्थ भव्य मोर्चा काढून पथनाट्याद्वारे महिलावर, मुलीवर होणारे अत्याचार विरोधात जनजागृती करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. त्या अनुषंगाने युवा जिल्हा अध्यक्ष अमित भालेराव, जिल्हा उपाध्यक्ष शिंदे व हा पथनाट्य सादर करणारे परभणीची शान समय गिनीज बुक रेकॉर्ड करणारे नृत्यकार मधुकर कांबळे व त्यांच्या संच यांच्या दयावान सरकार महाराष्ट्र राज्य परभणी जिल्हा संपर्क कार्यालयात doctor Ambedkar Nagar I T I corner Jintur road Parbhani समितीच्या वतीने सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यावेळी दयावान सरकारचे परभणी जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद अंभोरे, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई पंचंगे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख शेख अझर, पत्रकार सल्लागार शेख इसाक, पत्रकार संघटक हरदीप सिंग बावरी, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, अमर गालफाडे, राहुल वहिवाळ, संजय घनसावंत, सचिन हट्टेकर, अक्षय नंद समेत दयावान सरकारचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकार परिषद करून तुमचं नवीन एक बातमी करू, त्यासाठी आमचं दयावान सरकारच्या वतीने मी प्रमोद आरमोरे, दयावान सरकार परभणी जिल्हा कार्यालयाच्या वतीने आपलं खूप खूप स्वागत करतो.
हाँ, आमोरे साहब, आमोरे साहब, थोड़ा इकडे सरका. हाँ, बोलो ना भैया. हाँ,
मोबाईल बघ द्या ना, थोडं माग द्या मोबाईल.
क्या बोले? नहीं, शिबिर में नहीं ना भाई, आमोरे साहब.
एक असं पाहिजे, आपल्याला काय करायचं नाही, आपल्याला करायचं जे चांगलं कार्य की नाव टाकावं. मग आपण काय करू म्हणलं, आपण पथनाट्य करू की ज्या स्त्रीवर अन्याय असा. मग आम्ही रिहर्सलला तयारी केली सुरू आणि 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 बॅनर छाप हे टाक आणि बाकीच्या कार्यकर्त्याला त्यांनी सांगितलं या म्हणून. आता हा दिलफिकर राहिला, पण किती धावपळ झाली आणि किती नाही. त्याला टायमाला जेवण नव्हतं, रातच्या चार वाजे लोक तो फिरला, दोन वाजता या गल्ली जाय त्या गल्ली जाय, तरी पण त्यानं होईन तेवढे अं, संघ त्याने जमा केला आणि तिथं उपस्थित राहिलो. ज्यावेळेस आम्ही गेलो पथनाट्याला त्यावेळेस भरघास पब्लिक तिथे सोबत राहील.